तालुक्यामध्ये राज्यातून यायला लागेल की खेळ बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये युष तयार झाला की नेमकी निवडणूक कधी होणार पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याचं राजकारण बदलणार आहे ते अशा अर्थानं बदलणार आहे की दोन हजार चार दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस ही तालुक्याच्या इतिहासातील परिवर्तनाची नामी असलेली उर्चा आहे दोन हजार चोवीस आहे या बाजार समितीच्या निवडणुकीचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवरती निश्चितपणे होणार आहे आणि आम्हाला एक विश्वास आहे की बाजार समितीचं परिवर्तन हे विधानसभेचं परिवर्तन घेऊन येणारी नांदी ठरणार आहे त्यामुळे विरोधकांच्या पाया काची वाळवणूक सरकलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बाजार समितीमध्ये आम्ही दहा जण आहे आमची तर सत्ता येणारच आहे आमच्या सत्तेबरोबर विधानसभेमध्ये देखील परिवर्तन होणार आहे आणि आमच्यापैकी कुणीतरी विधानसभेमध्ये देखील आमदार त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये दोन हजार चोवीसला नवीन आमदार तुम्हाला या निमित्तानं मिळणार आहे मी अतिशय जबाबदारीने आणि माझ्या सगळ्या सहकार्यांच्या वतीनं तुम्हाला सांगतो तालुक्यामध्ये इतिहास घडणार परिवर्तन घडणार आहे आणि दोन हजार चोवीसला या तालुक्यामध्ये नवीन आमदार त्या ठिकाणी मिळणार आहे समितीमध्ये मागच्या एक वर्षामध्ये अधिकारशाही पद्धतीने काही लोक काम करत आहेत सगळ्या संचालकांना बरोबर येण्यापेक्षा बाबा मीच सगळं काय आणि माझ्याच नेतृत्वाखाली सगळं चाललं मी म्हणत तीस पूर्व दिशा अशा पद्धतीची एकाधिकारशाही आहे आमच्या तर सरकारनं एका दिशाही पटली पटलेली नाही आम्हाला देखील पटत नव्हती आणि मग ह्या सगळ्यांच्या मध्ये असं का सरकार दिग्गरी माणूस आहे काम करतोय मंदिरशी सहय केला आणि ही दिग्गज माणसं आहे सगळ्यांच्या लक्षात आलं की आपल्याला जर चांगलं काम करायचं असेल तर निश्चितपणाने या सगळ्यांच्या सात जणांच्या साथीला आपण साथ दिली पाहिजे आणि यांना साथ दिल्यानंतर उद्याच्या काळात त्या कल्याण होणार आहे म्हणून बाजार समितीच्या निवडणुकीच्या सगळी आमचे पडकडे आमच्यावर आली आहेत उद्याच्या काळात यांच्या सगळ्यांच्या साथीने पुढच्या चार वर्षामध्ये आम्हाला विधायक स्वरूपाचं काम शेतकऱ्यांच्यासाठी न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करायचंय आतापर्यंत ती एकाधिकारशाही आहे ती एका शाहीत मोडून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची हिताची लोकशाही आणि संचालकांची लोकशाही त्या बाजार समितीमध्ये आम्हाला आणायची आहे आणि ही उद्याच्या काळात तुम्हाला लवकरच तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल मी पणन विभागाकडून पनन खात्याकडून जी निवडणुकीला स्थगिती या ठिकाणी दिली गेलेली होती त्या विषयी जर बोलायचं झालं तर त्या पद्धतीमध्ये त्या स्थगितीमध्ये विशेष करून त्यांनी ज्या उच्च न्यायालयाच्या आदेशाचा त्यांनी जे संदर्भ घेतलेला आहे तो त्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ काढून ही स्थगिती दिली गेलेली आहे आणि ह्या चुकीच्या स्थगितीला नक्कीच दोन तीन दिवसामध्ये उच्च न्यायालयाकडून उठवली जाईल ती स्थगिती शुक्रवारी रात्री आमच्या प्रत्येक संचालकाच्या बरोबर आमच्याबरोबर आजच संचालक आहेत त्यांच्या घरी रात्री अकरा साडे अकरा बारा वाजता आम्हाला तो अजिंठा पाठवला आणि याच्यावर स्थगिती भेटली म्हणून आम्हाला सांगण्यात आलं प्रथम हा आमचा विजय आहे आणि खरा आमदार साहेबाचा पराजय आहे आणि ही विधानसभेची नादी आहे शंभर टक्के या तालुक्याचा आमदार पडणार म्हणजे पडणार ही त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे त्यांच्या पायाभालची वाळू सरकल्यामुळं हा सर्व प्रकार त्यांनी केला त्यांच्याकडे जर संख्या बळ होत तर ह्या गोष्टी त्यांनी केल्या नसत्या जे सभापती आहेत सभापतीने राजीनामा दिला सचिवाकडे दिला सचिवा दिला डीआर त्याच्यावर अजेंडा काढून निवडणूक अधिकारी त्यांनी सरमकर साहेबांना नियुक्त केलं आणि त्या सर्मलकर साहेबांनी अठरा तारखेला परत अजेंडा काढून सचिवाकडून आमच्या सर्व संचालकाला दिला तो काढतानी ज्या दिवशी संचालक सर्वनंतर साहेब होते सचिव होते सभापती होते अशोक दादा राक्षे होते शेठ होते आणि मी स्वतः असताना आमच्या समोर सभापतींनी सहीतरी त्या ठेवत आणि हे हो। काहीतरी रेडीचा खेळ आहे आणि काहीतरी याच्यातून वेगळा मार्ग काढून शब्दाचा छेल करून हा फक्त एक प्रकार आहे दोन तीन दिवस पुढे ढकलण्याचा पण आमच्या मताने हे चांगलं झालं पितर पाठ महिना चाल पितर पाठ महिना चालू यात चांगलं कार्य करू नये ही परमेश्वरची इच्छा होती ठीक आहे दोन तारखेनंतर तीन तारखेनंतर सभापती उपसभापती इलेक्शन ही होणार आहे आणि हा विजय हा पक्का आहे आणि आम आमचे दहा संचालक आधीच एक दोन तीन चार काही ती तालुक्याच्या विकासासाठी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हितासाठी हे सर्वजण विचार करून आमच्या बरोबर राहणार आहे बाजार समितीच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित झाला तुमचं प्रथम आज या बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या सर्व सहकारी असतील आमचे मार्गदर्शक असतील मनिषद असतील ना सुद्धा आमचे ताता आले जे असतील विजयभाऊ असतील आम्ही इथून पुढं कलकंडा रुपीज सिक्स्टी रिसिव्ड ऑन फोन पे सात जणांनी प्रत्येक जणांनी सात जण आणि साथ दिली वर्षभर ती साथ बघून आमचे आता तीन जण जे आता उपस्थित झाले खरोखर त्यांचा आम्ही आभार मानतो आणि अभिनंदन करतो कारण की आमचं जे सात जणांचं विचार होते की शेतकऱ्यांना किंवा लोकांना न्याय देण्याचं काम करण्यासाठी आमचं विजयभाऊ असतील माणिक शेठ असतील दादा असतील ना सागरदादा असतील क्रांतीदाई असतील त्याच्यानंतर आमचे आमदार शेठ असतील आम्ही महेंद्रशेठ असतील आता शिवदादा आहेत सायली शेठ आहेत आम्ही सर्व चांगल्या प्रकारे थोडं काम करू आणि आमचं सर्वांचे साथ बघू हे तीन जणं आल्यामुळं आम्हाला अजून आधार भेटलेला आहे मी सर्वांचं मी काम आभार मानतो कारण एवढं कमी वेळेत मला बाजार समितीला पश्चिम भागामधनं आदिवासी भागामधनं मला निवडून आलो मला सर्व भागातून आणि माझ्या तालुक्यातून मला न्याय देण्याचं काम भेटलं आणि या सर्वांचं मार्गदर्शनाखाली मी काम करतोय खरोखरच इथून कोण मला भविष्यात यांचं सत्य सातत्य लाभन आणि यांचं मार्गदर्शन मला त्याला काम करता येईल आणि कुठेतरी न्याय देताना ही मी भावना व्यक्त करतो आलो सर्व संचालक मंडळ त्या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्व अधिकार हे सभापतीं नसून आमदार साहेबसह पूर्ण स संस्था चालवत होती तर आम्हा इतर संचालक मंडळाला वाटलं की आमच्या बरोबर काहीतरी चांगलं काम किंवा चांगलं शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करता येईल अशा मुळे आमच्याबरोबर अजून तीन लोक आली आहे उद्याच्या कार्यक्रमामध्ये अजून लोक अजून संचालक मंडळ आमच्यामध्ये येतील व आमचे सभापती उपसभापती चांगल्या पद्धतीने काम करतील पुर पुढील कार्यक्रमांचा प्रथम आभार व्यक्त करतो की आपण वेळ काढून आम्हाला एवढ्या लांब आपण आला त्याबद्दल सर्वांचा आभार आपण जे एक वर्ष वर्षभर शेतकऱ्यांसाठी आम्ही पहिल्यांदा बघितलं की बाबा काहीतरी त्याच्यात चेंज होईल चेंज होईल तर पण त्याच्यामध्ये चेंज न होता एक एक अशाही म्हणजे हुकुमशहाप्रमाणे ते पाच मिनटात दहा मिनिटात मिटिंग शेतकऱ्यांची दहा जर वर्षभर असली तर फक्त एक तास त्यांनी दिलेला वेळ आहे मी जी मिटिंग काय गोष्टीची सखोल पद्धतीने काम केलं पाहिजे तर त्याच्यामध्ये फक्त एक वकुमशासारखं किंवा हे झालं की ठीक आहे चला झालं पाच मिनिटात मिटिंग उरत न म्हणजे त्याला शेतकऱ्यांचं काम केलं असं नाही तर सर्व शेत आमचे जे सात संचालक होते आतापर्यंत एकजुटीने एक दिलाने काम करीत राहिले त्याच्यामुळं आम्हाला जे संचालक आम्हाला सामील झाले ते सगळं एकाधिकारपणे फक्त म्हणून त्यांना राहायचं खर तर आज अठ्ठावीस तारीख आणि गेल्या वर्षी मला असं वाटतं अठ्ठावीस तारखेला आलो होतो आणि त्या दिवशी दुःख झालं होतं की आमचं बहुमत नाही आलं पण आज परत अठ्ठावीस तारीख आली आणि आमच्या बरोबर दहा जण होते तर आम्हाला असं नक्कीच वाटत होत आम्ही गेल्या काही दिवसांपासून हीच चर्चा करत होतो की आजचा दिवस झाल्यानंतर आपण शेतकऱ्यांच्या हिताचे बाजार समितीच्या अजून चांगल्या कामकाजाचे नियोजन कसं करता येईल आम्ही कुणीही कधीही असा कधीच विचार केला नाही की याच्यामध्ये आपलं स्वतःच काही वैयक्तिक फायदा याच्यात होईल का जर आमचा एक वर्षाचा जर कालावधी जर तुम्ही बघितला तर वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून गरजू विद्यार्थी असतील गरजू ज्या संस्था असतील ज्यांना बेंच पाहिजे आहेत शाळेचे साहित्य पाहिजे आहेत आम्ही जो आम्हाला मानधन भेटत होतं तेही आम्ही सगळं व्यवस्थित ज्या गरजू लोकांना गरज आहे त्यांना वाटप करायचा आम्ही विचार केला असे बरेच मुद्दे आहेत की जे आम्ही आमची जेव्हा मिटिंग असायची मासिक मिटिंग त्यावेळेस आम्ही बरेच विषय मांडत ज्यावेळेस घेतले जायचे त्यावेळेस आम्हाला असं लक्षात आलं की आमदार हे सभापतीही आहेत उपसभापतीही आहेत ते संचालकही आहेत मी तर म्हणते ते सचिव आहेत सेक्रेटरी आहेत ते उत्पन्न काय आहे मग तसं पाहायला गेलं तर मग बाकीच्या काय बाकीचे काय तिथे दहा मिनिटांचं मिटिंग होत असतील तर मग गरज काय हे सगळं लक्षात घेता आज सातची दहा मंडळी झाली आणि भविष्यामध्ये ज्या ज्या लोकांना स्वतःचे मत आहे ज्या लोकांना काम करण्याची इच्छा आहे ते नक्कीच आमच्यामध्ये प्लस होऊन ऍड होऊन चांगला काम करण्याचा प्रयत्न करते आणि आम्ही असे दहा मंडळी की अशीच पाच वर्षात निवडणूक लागल्यानंतर कार्यक्रम उपस्थित आम्ही सगळ्यांशी अनेक दिवसापासून सातत्याने संपर्कात होतो आणि मार्केट कमिटीमध्ये सध्याची एकाधिकारशाही चालली आहे त्या एकाधिकारशाहीच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांची संस्था आहे आणि ही संस्था चांगली चालवली पाहिजे त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी दहा जणांनी निर्णय घेतला आणि अजूनही दोन तीन लोक आमच्या संपर्कात आहेत भविष्यात ते तुम्हाला दिसेल परंतु आमची तीव्रताच भूमिका ही अशी आहे की दहा जणांनी एकत्र येऊन ह्या मार्केट कमिटीचा शेतकऱ्यांची संस्था आहे तिचा कारभार चांगला चालवायचा ही आमची भूमिका आहे आणि दुसरा तुम्ही जो प्रश्न विचारला की स्थगिती दिली याच्यामध्ये एक गोष्ट आहे की विरोधकांना त्यांचा पराभव त्या ठिकाणी दिसू लागला म्हणून वेगवेगळ्या राजकारणामध्ये काही आयडिया आयड्या लागला तात्पुरत्या स्वरूपाच्या तशी त्यातली एक आयडिया आहे मग हायकोर्टात काहीतरी दिशाभूल केली त्याचं पणन खात्याला काहीतरी दाखवलं मग त्याच्यातून तात्पुरती स्थगिती दिली आहे आम्ही लवकरच कोर्टामध्ये जाऊ आम्हाला न्याय व्यवस्थेवरती आमचा जा विश्वास आहे आणि न्याय व्यवस्थेवरच्या हो जा विश्वासावरती आम्ही अपील करू आणि लवकरच केवळ कधी आम्हाला काही घाई नाही निवडणूक कधी होऊ घ्या कारण तालुक्याला इतिहास आतापर्यंत पंचायत समिती एक तीन महिने चालली होती त्यामुळे कधी होऊ द्या आमच्या दहा जणांची एकजूट ही ठाम आहे आणि विकासाच्या आणि रचनात्मक विकासावरती आमचा भर आहे संस्थेच्या हितासाठी आम्ही सगळे एकत्र आहे आणि पुढच्या उर्वरित काळामध्ये दहा जण आम्ही एकत्र आणण्याचा कटिबद्ध निर्णय घेतलेला आहे आता ही मुळामध्ये एक गोष्ट आहे जरी आम्ही काही लोकसत्तेत असतो आमची काही महाविकास आघाडीत असते परंतु ही निवडणूक लढताना आम्ही कुठल्या पक्षावर गेलो नव्हतो आम्ही पक्ष आघाडी तालुक्याची केली आणि आम आमदारांच्या विरोधात सर्वपक्ष आघाडी म्हणून जनतेने आम्हाला स्वीकारली आणि ती भूमिका आमच्या उद्देशाकडे काळात की बाबा हे सगळं करताना जर ज्या माइंडेडने आम्हाला मेंडेट दिले सगळींनी ती भूमिका सातत्यानं ठेवून आणि हे करत असताना सुदैवाने आम्हाला सगळ्या गोष्टी आमचे काही सहकारी अजून त्या ठिकाणी मिळाले आणि आम्हाला जे काम करायचं उद्देशा काळात ते काम आता सोपवून द्या असं नाही आता याच्यामध्ये काही लोक फार मोठे सत्ताधारी असतील त्याचा काही परिणाम त्याच्यामध्ये निश्चितपणे झाला असेल काही कोर्टाची काही गोष्टी संक्षिप्त त्याच्यावरती बोलणं आज योग्य नाही कारण काही कोर्टाचे आमच्या काही डायरेक्शन घ्यायचा प्रयत्न करतो परंतु एक गोष्ट आहे आम्हाला न्याय व्यवस्थेवरती विश्वास आहे मुळामध्ये ज्यांनी कोर्टामध्ये दाखल केले त्यांनीच तो अजेंडा स्वीकारलाय त्यांनीच तो अजेंडा स्वीकारलेला आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टीमध्ये काही हे आम्हाला वाटत नाही तर ते आणि न्याय व्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे आमच्या दहा जणांची एकजुटीवरती पण आमचा विश्वास आहे त्यामुळे निवडणूक करायची आठ दिवस पुढे जाईल पंधरा दिवस पुढे जाईल दोन महिने पुढे जाईल आम्हाला त्याची फिकर नाही आम्ही निश्चिंत्री सांगतो तसं का नाही साथ नाही साफ साथ सोडायचं कारण नाही पण आज अठरा एकवीस वर्ष त्यांच्याबरोबर निश्चयने काम केलं निश्चितने सर्व वागलो आणि गेल्या पंचवीस वर्षातलं मला उपसभापती गेले त्यांनी आज मला सभापती द्यायची त्यांचे त्यांनी बोलले होते शब्द दिले आणि ते शब्दप्रमाणे पाहिलेलं ठीक आहे नाही मला सभापती ना ना करते पण निश्चिनी जर जो माणूस जो काम तळागाळातून काम करतो त्या कामाला कुठं न्याय त्या कामाबद्दल मला कुठं विश्वासच घेणं नाही किंवा काय नाही मागून येणारे लोक समजा आता वर्ष सहा महिन्यात लोक येणार त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून त्यांना कानाची लागत ते जवळ करतात आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याला राजकारणात काय यश नाही म्हणून या दृष्टीकोनातून ह्या पंचवीस मला निवडणूक झाली मी एक नंबर निवडून आलो माझे जे काही झालं मला पण माहिती आहे काय फक्त ते आता इलेक्शन झाल्यानंतर बोलून मी आता काही बोलू शकत नाही पण आम्ही दहा जण एकत्र आहे दहा जण आम्ही सभापती उपसभापोजी आमचा सभा एक विचार आहे आणि हा शेवट पण एक विचार राहील मग महिना लागू इलेक्शनला तीन महिने लागू चार महिने लागू आम्ही प्रत्येक जण सक्षम आहे बाकीचं काय तुमची दुसरी टर्म आहे मोहिते आणि तुम्ही दोघेही होते मागच्या वेळेला आणि दोन टर्म असल्यानंतर तुम्ही बदलताय तुम्हाला मागच्या वेळेला संधी दिली होती उपाध्यक्ष पदाची आता सभापती पद पाहिजे होतं कोणले होते पण काय आली आमच्यातले जे जे दोन संसदे गेले त्यांच्याकडे जास्त पैसा असल्यामुळं त्यांना संधी द्यायची ठरलं होतं गोळे बाजार ते करतात आम्ही गोळे बाजार केलं नाही आणि करू शकत कोण पैसे घेते पैसे कोणी घेणार मला सांगते नाही त्यांना माहिती तुम्ही सांगा आम्ही मी दुसऱ्याचं संचालक परंतु <ud> या कालखंडामध्ये हो थोडंसं ह्या प्रक्रियेमध्ये कृतही मला डावलं जात होतं किंवा आमच्या मतदारसंघातली मापाड्यांचे प्रश्न असते हे आमच्या त्यांच्या विचारामध्ये त्या संचालक मंडळाच्या विचारात ती होत गेली त्या माध्यमातून थोडंसं मला हा निर्णय घ्यावा लागला हे काय मी आपला सो खुशीने आलेली आहे याच्यातून काय कोणाचं काही पण नाही किंवा काय नाही

त्याच्यात त्यांना मला बी व्हायचं ते बी व्हायला मी बी होणार पण नाही समजा आमच्या काय तात्विक झालं असेल गावले बद्दल त्याच्यातून समजा त्यांना वाटलं बाजे माझ्याशी हे करायची होऊ शकतं किंवा नाही होऊ शकतं परंतु इथं मार्केटला जे आता आम्ही सगळेजण बरोबर आलेले याचा असे कंटिन्यू आमचा कार्यकाळ संपूर्ण राहील तुझे सर्व पक्षाचे पूर्ण ठीक आहे तुम्हाला पद वगैरे द्यायचं असं काय ठरलंय काय नाही आपली काय पहिली मागणी नव्हती मी पाचशे पाच छान मिळू मी कधी ना कधी मागणी केली नाही किंवा मला समाज करा उभं करा किंवा कुठल्या कमिटीचं मला हे करा अध्यक्ष पद करा द्या अशी माझी पहिली मागणी आज राही तुमच्या मतदारसंघाची काय अडचण आहे तुम्ही मत त्याच माहितीचे आणि प्रश्न हवालांचे आणि प्रश्न आहे मी वारंवार सभागृह राहतो विषय मांडले परंतु त्याच्यात काही बदल झाला नाही त्यामुळे मला कृषी भूमिका किवाय काही मागणी मी सांगितलं ना आता आमचे जे हमाल मापड्यांचे काही प्रश्न किंवा आमचे शेतकऱ्यांची काही प्रश्न तर आमची जे आता वीस बावीस आम्ही ज्यावेळेस लायसन दिली होती मागच्या कार्यकाळात दिले होते ही सगळी शेतकरी मंडळीची या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाही बावीस लायसन यात ते पाच लाख रुपये भरून त्यांनी मार्केटचे लायसन घेत चार पाच वर्ष आहे ती सगळी लोक आपल्या तालुक्यातली व्यवसाय करू शकतात त्यांना आम्ही न्याय देऊ शकलो नाही पाच वर्ष पहिलं होतं तेव्हाही तुम्ही म्हणणं मांडलं असेल तेव्हा न झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांच्या पॅरेन्स मागच्या पंच वार्षिकला त्याच्यामध्ये अनेक सुविधा झाल्या

त्यावेळेस मी आमदार साहेबांना शपथ दिल्याप्रमाणे मी आमदार साहेबांना मी पाठिंबा दिला आणि त्यानंतर गेल्या वर्षभरामध्ये जे जे काही मी सूचना मांडल्या होत्या त्या संदर्भात काही निर् निर्णय घेण्याची माझी अपेक्षा होती परंतु त्या पद्धतीने कोणते निर्णय घेतले गेले नाही ना। काही मला प्रत्येक गोष्टी डावायला लागेल आणि गेल्या वर्षभरामध्ये सभापती साहेबासी अजून गाजून त्यांनी मला अपमानास्पद बागवून दिली त्याच्यामुळं मला त्यांच्यावर विश्वास व्हायला नव्हता आणि आता सध्याचे मी शेट असतील तुम्ही भाऊ असेल किंवा म्हणजे यांच्याकडे मला विश्वास वाटला म्हणून मी त्यांच्याकडे आलो मी वेळोवेळी वर्षभरात आमचे काही आमदार साहेब असतील किंवा आमचे पक्षाचे काही वरिष्ठ लोक होते काही आहे म्हणजे त्यांच्या कामावर प्रत्येक एक गोष्ट घालत तर की बोलत आहे या ठिकाणी मला नोटीच वाटते या काही माझी अशाची मागणी परंतु त्या मागणीचा कोणत्याही हाताचा विचार केला नाही गेला नाही त्याच्यामुळं मला त्यांच्यावर विश्वास राहिला नाही त्यामुळे त्यांच्याकडे आलो